नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, यावर्षीचं पहिलंच अळू आपण आज तयार करूया. तसंही आमच्याकडे आता अळू संपेपर्यंत 5-6 वेळा तरी अळू होणार आहे आणि प्रत्येक वेळेस थोडं काहीतरी वेगळं असं आम्ही बनवतोच, कारण आजी आमची बऱ्याच प्रकारे हे अळू बनवायची. तर आज आपण बघूया ओली मिरची टाकून अळू कसं बनवायचं ते. तर इथे बघा, अळू आपण स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याचे देठ कट करून घेतले. आता ही जी पानं असतात ना, ह्याच्या पानांच्या मागे शिरा असतात, ह्या शिरांना पण आपण असं सोलून घेतोय, म्हणजे अळू असं कट पण छान होईल. त्याच्यामुळे हे सगळे दोर काढून घ्यायचे असे. त्यानंतर आपण देठ सोलून घेऊया. हे बघा, इथे आपण असे देठ सोलून घेतोय. काय माहिती पूर्वीपासून सगळेजण देठ सोलून घ्यायचे, तर कट व्हायला सुद्धा कठीण असतात आणि कदाचित ह्या दोरांमध्ये खाज पण असेल अळूला, म्हणून ते सोलून घेतले जात असतील. तर इथे आपण जसे पूर्वीची लोकं सगळं कसं अळू साफ करायची त्याप्रमाणे आपण हे अळू व्यवस्थित साफ करून घेतले, व्यवस्थित असे दोर काढून घेतले आणि सगळे बघा आपले जे देठ आहेत त्यांचे दोर काढून झालेले आहेत. आता आपण ह्या अळूला कट करायला घेऊया. तर इथे बघा, मी पानं घेतलीत आणि पानांमध्ये थोडेसे देठ टाकलेत. तसेही बघा, देठ आपण सोलतो ना त्यावेळेस त्याला एक ओलावा तयार होतो आणि त्या ओलाव्यात कदाचित आपल्या हाताला खाज येण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा आपण अळू कट करताना ना असं पानात देठ घालायचे आणि त्यानंतर अळू कट करायचं, म्हणजे मग कसं होतं, दोन्ही कामं होतात, पानं पण कट होतात आणि देठ पण कट होतात आणि एकाच वेळेस दोन्ही कामं होऊन जातात ही. आणि आपल्या हाताला पण तेवढी खाज येत नाही. आणि आमच्याकडचं जे हे अळू आहे ना, तर अजिबात हाताला खाज येत नाही. नाहीतर जर तुम्हाला एकदम सेन्सिटिव्ह स्किन असेल ना, तर तुम्ही थोडासा आगळ हाताला किंवा कोकम चोळून घ्या, म्हणजे खाज येणार नाही. तर इथे आपलं अळू छान असं सगळं कट करून झालंय. मी बघा मिक्स कडधान्य आणि ओले शेंगदाणे टाकलेत, थोडी ओली मिरची टाकली आहे, थोडं पाणी टाकून आपण कुकरला लावूया हे अळू आणि चांगल्या 5-6 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे छान असं ते शिजेल. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपलं हे अळू चांगलं उकडलं गेलंय, 4-5 शिट्ट्या झाल्या आणि थंड झाल्यावर आपण कुकर खोललाय. आता स्मॅशरच्या साहाय्याने आपण अळू हे असं बारीक करून घेऊया. तर बघा, मी इथे बारीक करून घेते, तुम्ही मिक्सरवर बारीक करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्याच्यात चवीपुरतं मीठ, कोकम आणि थोडं खोबरं, चिंच पण आहे बघा त्याच्यात, हे सगळं टाकून एक मस्तपैकी दणकावून ह्या अळूला उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्या अळूला फोडणी देऊया. तर इथे बघा मस्तपैकी दाटसर हिरवगार अगदी आत्ताच अळू हे झालेलं आहे, अगदी म्हणजे नुकतं नुकतं तयार होतंय आणि रस्सावरच आहे, त्याच्यामुळे छान असं अळू तयार झालेलं आहे आणि चवीला तर अप्रतिम बनलेलं.
आणि अळू वगैरे असं असलं तर दोन घास जास्तच जातात बघा. तर मी इथे एक गड्डी अशी लसणीची सोललेली आणि छान अशी बघा वरून मला फोडणी द्यायची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित ती लसूण परतून घेतली. थोडी कुटून घ्यायची लसूण, म्हणजे मग त्याचा जो रस असतो किंवा त्याचा वास असतो तो चांगला लागतो. आणि त्याच्यात बघा आपण थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकली आणि मला थोडीशी फोडणी थंड झाल्यासारखी वाटत होती म्हणून पुन्हा मी त्या साईडच्या गॅसवर गरम करून घेतलं. आणि बघा आत्ता फोडणी मी ओतली. ओतल्यानंतर आपण लगेच ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मग मी 2 मिनिटांनी खोललं, कारण भांड्याला थोडा हिंग वगैरे राहिलेला होता. आणि असं ढवळून फोडणी चांगली मिक्स करून घेतली आणि पुन्हा झाकण मारलं आणि आता पुन्हा झाकण काढलंय मी. तर बघा कसलं खमंग अळू झालंय आणि गरम गरम भात आणि ह्याच्यावर कारलं किंवा बटाट्याची भजी.